नमस्कार, मी Vijaya Waman. विश्वजित कदमांना फटका जो बसलाय तो कशामुळे बसलाय? विश्वजित कदम फुटणार याचे सुतोवाच आधीच मिळाले होते. फडणवीसांनी लाईन लावली होती. विश्वजित थांब, तुझाही लवकरच मुहूर्त लावतो, हे वाक्य आठवतंय का? मार्च मध्ये झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांना उद्देशून केलेलं हे विधान, तो मुहूर्त आता सांगलीच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साधणार का, असाही प्रश्न आता विचारला जातोय. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस हे विधिमंडळातून बाहेर पडत असताना विश्वजित कदम त्यांना शोधत शोधत धावत होते आणि त्यानंतर त्यांच्या मागे गेले. तेव्हा फडणवीसांनी विश्वजित थांब, तुझाही लवकरच मुहूर्त लावतो असं म्हणत सर्वांना एक प्रकारे धक्काच दिला होता. आता सांगलीमध्ये विश्वजित कदमांना डावलून ती जागा पुन्हा एकदा ठाकरे गटाला देण्यात आली आहे. विश्वजित कदम त्यासोबतच विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला अशाही चर्चा सुरू झाल्या, पण खरंच असं आहे का? आणि त्यामुळेच आता विशाल पाटील यांना सोबत घेऊन विश्वजित कदम भाजपामध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस यांना मुहूर्त साधण्याची संधी देणार का, असा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेत जागांचा तिढा सुटला असं सांगत ठाकरे गटाला 21, काँग्रेसला 17 तर शरद पवार गटाला 10 जागा लढवणार असल्याचं सांगितलंय. बाहेरून सर्व काही आलबेल दिसतंय, पण आतून तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन आहे. तोंड दाबणारा भाजप आहे आणि बुक्क्यांचा मारा सहन करणारा अजित पवार गट आहे. तर सांगलीच्या जागेवरून मात्र काँग्रेसमधली अंतर्गत खतखत केव्हाही उफाळून येण्याची शक्यता वर्तवली जात होते. सांगलीच्या जागेवरून विशाल पाटलांसाठी काँग्रेस नेते विश्वजित कदम आग्रही होते. त्यांनी सांगलीची जागा प्रतिष्ठेची केली होती, परंतु आता काँग्रेसनं ही जागा उद्धव ठाकरेंसाठी सोडल्यावर विश्वजित कदम व विशाल पाटील नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. नेमकं विश्वजित कदमांवरती हा अन्याय झाला की ते फुटणार हे आधीच काँग्रेसला माहिती होतं, म्हणून त्यांना तिकीट नाकारलं. विशाल पाटील हे भाजपची वाट धरणार, वंचितकडून निवडणूक लढवणार की काँग्रेस हायकमांडचा निर्णय स्वीकारणार हे येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. सांगलीचं राजकारण नेमकं कसं असू शकतं याचीच चर्चा आपण पुढील काही मिनिटांमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता येऊयात महाविकास आघाडीकडे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेत जागा वाटपाची माहिती दिली. त्यामध्ये ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद असलेली सांगलीची जागा ही ठाकरे गटच लढणार असल्याचं सुद्धा स्पष्ट करण्यात आलं. काँग्रेसचे विशाल पाटील येथून लढण्यासाठी इच्छुक असले तरी सुद्धा ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना याआधीच उमेदवारी तिथून घोषित केली आहे. चंद्रहार पाटील यांनी हातावरती शिवबंधन बांधलं त्याचवेळी त्यांना सांगलीची उमेदवारी डिक्लेअर केली गेली होती अशा बातम्याही होत्या. मग विशाल पाटील, विश्वजित कदम सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस हायकमांडला दिल्लीत जाऊन भेटले, मात्र ही जागा तरी सुद्धा ठाकरे गटाकडेच राहणार असल्याचं स्पष्ट झालंय.
त्याच पार्श्वभूमीवरती आता विशाल पाटील आपली भूमिका पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट करत सांगलीची जागा काँग्रेसची असून महाविकास आघाडीनं यामध्ये फेरविचार करावा अशी जी मागणी होती ती आपल्या पत्रकार परिषदेमधून केली होती. मात्र सगळे जी काही तपस्या केली होती ती निष्फळ ठरली. विशाल पाटील यांच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्यानं आणखी वेगळी चर्चा सुरू झाली आहे. विश्वजित कदम हे भाजपाकडे आणि विशाल पाटील प्रकाश आंबेडकरांकडे आले तर प्रकाश आंबेडकर यांची भेट प्रतीक पाटील यांनी घेतल्यानं विशाल पाटील हे बंड करत निवडणूक लढण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. मात्र विशाल पाटील यांनी निवडणूक लढवावी अशी भूमिका सांगलीतील काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली आहे. दरम्यान ठाकरे गटामध्ये गेलेले चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं आधीच काँग्रेसचे कार्यकर्ते जे होते ते आक्रमक झालेले होते. अनेक जण राजीनामा देण्याच्या सुद्धा तयारीमध्ये होते. तसा इशाराच त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना दिलेला होता. आता त्यामुळे या सांगलीच्या जागेवरून जो महाविकास आघाडीमध्ये वाद उभा राहिलेला आहे, जे कुरघडीचं राजकारण सुरू झालेलं आहे, त्या राजकारणाचे परिणाम काय होऊ शकतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. दुसरीकडे प्रतीक पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांना भेटून उमेदवारीबाबत चाचपणी केली असल्याची देखील शक्यता वर्तविण्यात येत आहे. प्रकाश आंबेडकर यांनी देखील मी त्यांना कुठलाही आग्रह केलेला नाहीये, मात्र विशाल पाटील यांनी निवडणूक लढायला हवी, त्यांना फॉर्म भरू द्या, मग पुढील काय आहे नाही ते पाहू असं म्हणत विशाल पाटील यांना निवडणूक लढण्यास एक प्रकारे पाठिंबा दिलेला आहे. आता एकंदरीत हे सगळं गणित जर बघितलं तर ते प्रकाश आंबेडकरांभोवती येऊन थांबलंय. त्यामुळे आता विशाल पाटील काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. दरम्यान सांगलीची जागा काँग्रेसकडे न जाण्यामागे काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीतील नेत्यांबाबत देखील जी आहे ती साशंकता व्यक्त केली आहे. सांगलीच्या काँग्रेस नेत्यांनी संशय व्यक्त केला होता. खास करून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगलीच्या जागेबाबत महाविकास आघाडीत आग्रही भूमिका घेतली नसल्याचं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच की काय विश्वजित कदम विशाल पाटील विरुद्ध नाना पटोले असा सुद्धा काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद निर्माण झाला होता. ज्यावेळी इकडचा बाजू आली होती, ज्यावेळी शिक्षक पदवीधर निवडणुका लागल्या होत्या त्यावेळी सुद्धा सत्यजित तांबे विरुद्ध नाना पटोले झालं, तसंच काहीसं घडतंय. सांगलीच्या जागेवरती राष्ट्रवादीचा पवार गट शिवसेनेच्या चंद्रहार पाटलांना मदत करेल हे खुद्द जयंत पाटील यांनी सांगितले. त्यामुळे सांगलीच्या प्रश्नावर काँग्रेस महाविकास आघाडीत एकाकी पडल्याचं देखील चित्र बघायला मिळतंय. 2 दिवसांपूर्वी सांगलीच्या जागेवर आमच्यासोबत चर्चा झालेली नाहीये असं सांगणाऱ्या शरद पवारांनीच नंतर सांगलीच्या जागेवरनं शिवसेनेला पाठिंबा दिला. त्यामुळे पुन्हा एकदा दुसरीकडे म्हणजे पुन्हा एकदा काँग्रेस जी आहे त्यांना एकाकी पाडलं गेले. दुसरीकडे नाना पटोलेंनी सांगलीच्या जागेवरनं आग्रही असणारी भूमिका सोडून काँग्रेस सोबत मैत्रीपूर्ण लढत करेल ही शक्यता सुद्धा मोडून अक्षरशः उद्धव ठाकरेंसमोर लोटांगण घातलंय. त्यामुळे विशाल पाटलांची सांगलीची काँग्रेसकडील उमेदवारी आता संपुष्टात आल्यानं विशाल पाटलांसोबतच विश्वजित कदम यांना सुद्धा जबर धक्का मानला जात आहे. आता याचे परिणाम काय होऊ शकतात? सांगलीची जागा व्यक्तिगत पातळीवरती प्रतिष्ठेची केलेली असताना सुद्धा आता विश्वजित कदम हे देखील आपले पंख छाटण्याचा जो करेक्ट कार्यक्रम जो आहे तो विश्वजित कदमांचा झालेला आहे आणि तो निश्चितपणे झालाय. आता राजकीय वर्तुळामध्ये बऱ्याचशा चर्चा ज्या आहेत त्या रंगतायत आणि साहजिकच आता हे दोन्ही नेते नेमकं काय करणार, काँग्रेसच्या विरोधात जाऊन सांगलीतनं अपक्ष निवडणूक लढवणार, भाजपासोबत जाणार की प्रकाश आंबेडकरांची मदत घेणार हे पाहणं गरजेचं असणार आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये फक्त काँग्रेस शाबूत आहे, काँग्रेसकडेच त्यांचं पक्ष हे चिन्ह आहे आणि मूळ जुना पक्ष आहे, तरी सुद्धा पवार आणि ठाकरेंकडे पक्ष चिन्ह नसताना त्यांची बार्गेनिंग पॉवर जी आहे ती स्ट्रॉंग आहे आणि याच ठिकाणी मात्र काँग्रेस जी आहे ती फसताना दिसते. म्हणूनच काँग्रेसमध्ये असं म्हणता येऊ शकतं की पवार आणि ठाकरे जिंकलेत आणि काँग्रेस मात्र तहामध्ये हरलेली आहे. त्यामुळे आता साहजिकच आहे विशाल पाटलांची उमेदवारी म्हणजे दादा गटाच्या अस्तित्वाचा जो आहे तो प्रश्न आहे होताच. काँग्रेसच्या निर्णयामुळे तो निकाली लागू शकत होता, परंतु तसंही झालेलं नाहीये. थोडक्यात काय तर विशाल पाटील काय करतील हे समजून घेण्यासाठी इतिहास पाहिला तर विशाल पाटलांची अजून राजकीय कारकीर्द सुरू झाली नाही. अशा वेळी काँग्रेसने उमेदवारी जर काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली नसल्यानं विशाल पाटलांकडे असणारा पहिला पर्याय तो म्हणजे सांगलीतनं अपक्ष लोकसभा निवडणूक लढवायचं, परंतु याची शक्यता कमी आहे. सांगली लोकसभेच्या जागी गेल्या वेळी ही तिरंगी लढत झाली होती आणि याचा फायदा भाजपलाच झाला होता. यावर्षी सुद्धा अपक्ष म्हणून विशाल पाटील निवडणूक लढले तर निवडणूक तिरंगी होते. मग अशाच वेळी भाजपच्या विरोधातली मतं विभागली जाऊन त्याचा फायदा भाजपच्या संजय काका पाटलांना होऊ शकतो. अर्थात अपक्ष निवडणूक लढवून देखील विजयाची खात्री मिळत नसल्यानं विशाल पाटील अपक्ष लढण्यास इच्छुक नसतील. दुसरी शक्यता आहे की दादा गटाचे राजकीय मूल्य अधोरेखित करण्यासाठी विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवू शकतात, कारण विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि चंद्रहार पाटलांपेक्षा अधिकची मतं जर घेतली तर किमान पुढच्या काळात किंवा आगामी विधानसभा निवडणुकीत तरी दादा गटाच्या मतांची किंमत महाविकास आघाडीला मान्य करावी लागू शकते. आणि तिसरी शक्यता, विशाल पाटील भाजपमध्ये जाऊन लोकसभेला नाही निदान तर विधानसभेत तरी भाजपकडून उमेदवारी मिळवू शकतात. अशा वेळी त्यांचं राजकीय पुनर्वसन देखील होणं सोपं होऊ शकतं. दुसरीकडे दादा गटाचा सदस्य विधिमंडळात गेल्यानं यातून राजकीय जो वनवास आहे तो देखील संपुष्टात येऊ शकतो. मग अशा शक्यता गृहीत धरल्यास येत्या काळात सांगलीच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावरती घडामोडी घडणार हे मात्र स्पष्ट आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, चंद्रहार पाटील, विश्वजित कदम की विशाल पाटील, सांगलीसाठी कोणता खासदार योग्य राहिला असता? कमेंट जरूर करा.